शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मिरचीची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण कांदा भजी, बटाटा भजी किंवा घोसावळ्याची भजी अशा वेगवेगळ्या भजी बनवतच असतो, पण त्यासोबतच मिरचीची भजी बनवली जाते आणि ती खूप छान लागते. तर ही मिरचीची भजी कशी बनवायची चला तर पाहूयात.
ती आज आपण मिरचीची भजी बनवणार आहोत. तर मिरचीची भजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर हे मी ह्या बाउलमध्ये घालते. साधारण 1 कप इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालत आहे हळद, थोडासा हिंग, मिरची पावडर. मिरची पावडर थोडीशीच घालत आहे कारण आपली मिरचीची भजी आहे त्यामुळे आपल्याला जास्त तिखट नको आहे. चवीप्रमाणे मीठ आणि इथे हा ओवा घेतलेला आहे. तर ओवा जो आहे तो आपण हातावर घेऊन थोडासा हातावर असा क्रश करणार आहोत आणि त्यानंतर तो ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यासोबतच एक चिमूटभर इतका खाण्याचा सोडा आहे तो घालत आहे. हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं भजीचं बॅटर जे आहे बनवून तयार झालेलं आहे. हे पाहू शकता इतपत घट्ट आहे. आपल्याला जास्त पातळ हे बॅटर करायचं नाही, असं घट्टसरच हवं आहे इतकं. पाहू शकता. आता हे बॅटर आपलं झालेलं आहे, हे आपण बाजूला ठेवून देऊ. आणि इथे ही मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची जी आहे ही कमी तिखट मिरची आहे, ती मी घेतलेली आहे. ह्या जागी तुम्हाला जर ही मिरची भेटली नाही ना तर ती पोपटी कलरची मिरची येते, ती सुद्धा घेऊ शकता. आणि ही पाहू शकता इथून मी अशी चीर दिलेली आहे आणि त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे काय होतं की बिया काढल्या ना की मिरचीचा तिखटपणा कमी होतो, त्यामुळे इथे बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, हे मीठ आहे, हे मीठ आपण ह्या मिरचीला लावून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे फक्त असं चोळून घ्यायचं आहे. सर्व मिरच्यांना अशाच पद्धतीने आपण मीठ लावून घेऊयात. इथे आपण सर्व मिरच्यांना मीठ जे आहे ते लावून घेतलेलं आहे. आता आपण भजी करायला घेऊयात. आता आपण भजी करून घेणार आहोत. आता आपण जे हे बॅटर करून घेतलेलं आहे की नाही त्याच्यामध्ये एक एक मिरची आपल्याला व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची आहे. हे जे बॅटर आहे ते मिरचीला व्यवस्थित अशा पद्धतीने कोट झालं पाहिजे, पाहू शकता. आणि ही मिरची आपण ह्याच्यामध्ये सोडायची आहे.
गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला ही भजी जी आहे ती छान अशी तळून घ्यायची आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. खूप छान लागते ही भजी चवीला. नेहमी नेहमी तीच कांदा बटाटा भजी वगैरे खाण्यापेक्षा थोडीशी वेगळी म्हणून तुम्ही ही नक्कीच बनवू शकता. इथे ही भजी जी आहे ती आपली तळून झालेली आहे. हे पाहू शकता, छान असा सोनेरी रंग जो आहे तो भजीला आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व भजी जी आहे ती तळून घेऊयात.
आज चुलीवरचा काळा चहा म्हणजेच ब्लॅक टी कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर चुलीवर एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालत आहे. साधारणपणे 4 ते 5 कप इतकं पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये साखर घालत आहे. साखर 3 ते 4 चमचे घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या प्रमाणात साखर घालायची आहे. आणि साखर घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चहा पावडर घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा इतकी चहा पावडर घातलेली आहे, कारण काळ्या चहाला चहा पावडर कमी लागते आणि चहा पावडर जर जास्त झाली तर चहा कडवट होतो, त्यामुळे कमी घालायची आहे. त्यानंतर इथे छान असा ताजा गवती चहा आहे आणि तो मी हातानेच थोडासा क्रश करून ह्या चहामध्ये घातलेला आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण अर्क आपल्या चहामध्ये उतरेल. त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा खिसणीवर खिसून आपण ह्या चहामध्ये घालत आहोत. आलं घातल्यानंतर माझ्याकडे इथे 7 ते 8 पुदिन्याची पानं आहेत, ती सुद्धा घालत आहे. तुम्हाला आवडत नसतील नाही घातली तरीही चालेल, किंवा ह्या जागी तुम्ही तुळशीची पानं सुद्धा घालू शकता. छान असा हेल्दी टच भेटतो किंवा आयुर्वेदिक पद्धतीचा हा चहा तयार होतो. तुम्हाला जर डोकेदुखी, सर्दी, खोकला असे जर काही त्रास होत असतील तर काळ्या चहामुळे ते कमी व्हायला मदत होते. त्यामुळे ह्या पावसात तुम्हीही अशा आयुर्वेदिक पद्धतीने चहा नक्की बनवून बघा, खूप छान वाटतं. तर इथे आपला चहा उकळलेला आहे मस्तपैकी आणि तो आता मी इथे माझ्याकडे पेले आहेत, पेले म्हणू शकता किंवा फुलपात्र आहेत, त्याच्यामध्ये चहा मी गाळून घेते आणि जबरदस्त असा हा चहा झालेला आहे. मस्तपैकी पाऊस आणि चुलीवरचा गरमागरम चहा आपला बनवून तयार आहे.
अतिशय झटपट होणारं सँडविच बनवण्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये घालत आहे कांदा. तर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. सोबतच ह्याच्यामध्ये घालत आहे एक टोमॅटो.
इथे हे घेतलेले आहे आलू भुजिया. ह्या सँडविचचं हा महत्त्वाचा पदार्थ आहे तो घेत आहे, तर तो घालत आहे. आता इथे 10वालं जे एक पॅकेट येतं आलू भुजियाचं ते पूर्ण पॅकेट मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, सोबतच हिरवी मिरची इथे बारीक चिरून घेतलेली आहे ती घालत आहे. आता मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा लहान मुलांसाठी जर तुम्ही देणार असाल, लहान मुलांसाठी करणार असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरीही चालेल. ह्या जागी तुम्ही थोडीशी मिरेपूड टाकली तरीही चालेल. आणि इथे मी घेतलेले आहे मिक्स हर्ब अर्धा चमचा आणि चिली फ्लेक्स तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घ्यायचे आहेत. तर सोबतच आपण इथे घालतोय चीज. तर इथे मी चीज जे आहे ते खिसून घेतलेलं आहे. आता हे प्रोसेस्ड चीज मी वापरते आणि अंदाजे 1 ते 1.5 क्यूब जो छोटावाला क्यूब येतो तो 1-1.5 क्यूब इतका मी घालत आहे. ह्याच्या जागी तुम्ही क्रीम चीज वापरू शकता, मोझरेला चीज वापरू शकता किंवा चीजची जी स्लाईस येते ती वापरली तरीही चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मेयोनीज. तर 2 ते 3 मोठे चमचे इतकं आपल्याला ह्याच्यात मेयोनीज लागणार आहे. आता ह्या व्यतिरिक्त आपण कुठलंही पदार्थ जो आहे तो ह्याच्यात घालणार नाही, कारण आपण जे आलू भुजिया घातलेली आहे त्यात मुळातच मसाले असतात, ती चटपटीत असते चवीला, त्यामुळे त्या व्यतिरिक्त आणखीन काहीही घालण्याची गरज नाही. आपण ह्याच्यामध्ये मीठसुद्धा नाही घालत आहोत. आता हे मिक्स करून घेऊयात. इथे तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा टोमॅटो केचप घातलं तरीही चालेल, पण मी नाही घालणार आहे कारण ह्याच्यात आपण ऑलरेडी टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे मी केचप नाही घालत आहे. तर इथे हे आपलं सँडविचचं जे स्टफिंग आहे किंवा सँडविचचा जो मसाला आहे तो बनवून तयार आहे. आता आपण सँडविच बनवायला घेऊयात. इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आता इथे मी रेग्युलर आपला जो व्हाईट ब्रेड येतो तो वापरत आहे. ह्या जागी तुम्ही मल्टीग्रेन ब्रेड वापरलात किंवा ब्राऊन ब्रेड वापरलात तरीही चालेल. आणि ह्याचे साईड्स जे आहेत ते मी काही काढत नाही, तसेच घेणार आहे. आता हे 2 स्लाइस घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आपण ज्या प्रमाणात स्टफिंग बनवलेलं आहे किंवा ज्या प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये 3 ते 4 सँडविच आरामात बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण हे स्टफिंग जे आहे ते ह्याच्यावर घालून घ्यायचं आहे. आणि हे वरून स्टफिंग घातल्यानंतर हा जो दुसरा ब्रेड आहे तो ह्याच्यावर आपण अशा पद्धतीने ठेवून थोडासा प्रेस करायचा आहे, जास्त नाही, अगदी थोडासा. तर इथे गॅसवर मी एक ग्रिल पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम करून घ्यायचा आहे. आता इथे माझ्याकडे ग्रिल पॅन आहे म्हणून मी हा पॅन यूज करते, पण तुमच्याकडे जर नसेल तर आपला साधा तवा वापरला तरीही चालेल. आता ह्याला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बटरही लावू शकता, मी साजूक तूप लावते, पण ह्याच्या जागी बटर जरी लावलं तरीही चालेल. आणि त्यानंतर आपलं हे जे सँडविच आपण तयार करून घेतलेलं आहे ते ह्याच्यावर ठेवून बारीक गॅसवर छान असं वरच्या बाजूनी कुरकुरीत कोटिंग येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. जवळपास एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. बारीक गॅसवर आपण एका बाजूने हे सँडविच जे आहे ते भाजायला ठेवलेलं आहे. आता आपण सँडविच फिरवून घेणार आहोत, पण त्याआधी इथून वरच्या बाजूला मी थोडंसं तूप लावून घेते आणि हे सँडविच जे आहे ते आपण फिरवून घेऊयात. आहा, मस्त, बघू शकता खूप सुंदर असा वरच्या बाजूने रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत झालेला आहे वरची बाजू. आता दुसरी बाजूसुद्धा आपण अशाच पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपलं सँडविच जे आहे ते आपण एक 2-3 मिनटं भाजून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया दुसऱ्या बाजूने ही छान भाजलं गेलं आहे का. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. मस्त, तर इथे आपलं मस्त असं इन्स्टंट सँडविच जे आहे ते तयार आहे. आणि मी तुम्हाला दाखवते की वरच्या बाजूने कसं छान असं कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकता, छान असं कुरकुरीत झालेलं आहे वरच्या बाजूने. आता आपण मधून कट करून घेऊयात. तुम्हाला कट करताना सुद्धा आवाज येतच असेल. मस्त असं सँडविच इन्स्टंट, आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडतं हे अशा पद्धतीचं सँडविच, कारण ह्याच्यामध्ये आलू भुजिया आहे, चीज आहे भरपूर असं, त्यामुळे मुलांनाही आवडतं आणि अगदी झटपट होणारं आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा मुलं शाळेतून घरी आले की त्यांना भूक लागलेली असते तेव्हा पटकन काय करायचं आपल्याला सुचत नाही, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सँडविच बनवू शकता. तर तुम्हीही अशा पद्धतीचं इन्स्टंट असं सँडविच जे आहे ते नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला त्यासोबतच तुमच्या घरातली
मोठी मंडळी असतील, लहान मंडळी असतील, सर्वांनाच हे प्रचंड आवडेल असं हे सँडविच आहे. त्यामुळे नक्की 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 ट्राय करून बघा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.